नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
आज परभणी जिल्हाधिकारी यांना परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मराठी भाषा फाउंडेशन योजना मानसेवी शिक्षकांची नियुक्ती व थकीत वेतन मिळण्याबाबत हे निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्रभरात 900 आणि परभणीतील 62 मानसेवी शिक्षक काम करतात. हे सर्व शिक्षक उर्दू शाळेत मराठी शिकवण्याचे काम करतात. कोविडमुळे गेल्या अनेक महिन्यापासून शाळा बंद होत्या. त्यामुळे शैक्षणिक वर्ष 2020-21 मध्ये मानसेवी शिक्षकांची नियुक्ती झाली नाही. त्यामुळे या मानसेवी शिक्षकावर उपासमारीची वेळ आली आहे. मानधनही देण्यात आले नाही. करिता या शिक्षकांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात याबाबतचे निवेदन काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी, शेख मतीन मोईन अन्सारी, डॉक्टर फारूक इस्माईल शेख, तब्बू पटेल, अब्दुल रशीद मामू अब्दुल रशीद, अब्दुल सत्तार शेख, मुख्तार शेख उस्मान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग. आज परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने मराठी भाषा फाउंडेशन योजनेअंतर्गत मानसेवी शिक्षकांची नियुक्ती मानधनाबाबत मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमची मुख्य मागणी ही आहे की मानसेवी जे शिक्षक आहे संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांची संख्या आहे 900 आणि परभणी जिल्ह्यात आहे ते 62 आणि त्यांच्या जानेवारी फेब्रुवारी 2000 मार्च जानेवारी फेब्रुवारी मार्च 2020चे पगार मानधन थकीत आहे प्रति महिना 5,000 प्रमाणे आणि ते मानधन वाढवण्यात देण्याची आम्ही याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की या वर्षामध्ये शासनाने शाळा सुरू केलेल्या 8वी 9वी 10वी 11वी 12वी आणि यांना त्यांनी पुनर्नियुक्ती दिलेली नाही. 9 महिन्यासाठी ते नियुक्ती असते, ते नियुक्ती देण्यात यावी म्हणून त्यांना आम्ही आग्रह केलेला आहे, याच्यामध्ये विनंती केलेली आहे आणि यांचा पगार जे उरले थकीत आहे ते त्यांना त्वरित अदा करण्यात यावं. याचा उद्देश असा आहे या मानसेवी शिक्षकांच्या हे विशेष रूप से हे उर्दू भाषिक जे शाळा आहे त्या शाळामध्ये उर्दू भाषिक विद्यार्थी विद्यार्थिनीची मराठीवर प्रभुत्व निर्माण करण्यासाठी हे विशेष योजना राबविण्यात येत आहे शासनामार्फत आणि त्या योजनेमार्फत जे शिक्षक वृंदांना ते मानधन देतात ते तुरळक मानधन आहे 5,000 रुपये प्रतिमहाप्रमाणे आणि ते पण ते थकीत होत असेल मग ह्या लोकांनी काय करावं अशी आमची आणि याच्यामध्ये आम्ही विनंती केलेली आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही त्यांच्या मानधनी वाढवा आणि थकीत जे वेतन आहे त्यांना त्वरित अदा करण्यात यावं.
मागण्या मान्य नाही झाल्या
जिल्हापुरता आम्ही सुरुवात केली नाही. आता आम्ही हे प्रत्येक जिल्ह्यातून हे आवाज उठवण्यात येत आहे आणि याच्यामध्ये आम्हाला माननीय आमदारांचेही सहयोग आहे, त्यांची समर्थन भेटलेलं आहे. विविध विविध जिल्ह्यामध्ये त्यांना ते आपल्या आपल्या परीने त्यांनी निवेदन महाराष्ट्र शासनाला केलेलं आहे. झाले तर आम्ही ह्या शिक्षकांना सोबत घेऊन उपोषण करू लोकशाही मार्ग.